Marathi so that it will be comfortable for everybody. Yes. सन्माननीय व्यासपीठ, माझ्या प्रिय प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी ऍडमिशनच्या पहिल्या दिवशीपासून इतकी बोलले तुमच्याशी, मला नाही वाटत अजून काही बोलायला शिल्लक राहिलं असेल. म्हणजे कंटाळा पण येतो कधी कधी मुलांना, मी बोलत बसले त्यांच्याशी तर की जायचंय आम्हाला, बरोबर? आता यस म्हणू शकता, मनातून म्हणताय तुम्ही यस. एक छोटीशी गोष्ट अगदी शॉर्ट करून सांगते. मी बऱ्याचदा करिअर काउन्सिलिंगला बोलते इतर स्कूलमध्ये गेल्यावरती. दोन मित्र असतात, खूप जुनी गोष्ट आहे, आता रिलेट करू नका. ते प्रवासाला निघतात. एका मुलाची आई त्याला बरोबर भाकरी, चटणी वगैरे देते, पाणी देते आणि दुसऱ्या मुलाची आई त्याला बरोबर थोडीशी म्हणजे मिरच्या, लसूण, मीठ देते आणि पीठ देते आणि ते प्रवासाला निघतात. एक 4 दिवसाचा प्रवास असतो. पहिल्या दिवसात ते चालत चालत जातात आणि एका मंदिरामध्ये रात्री मुक्कामाला थांबतात. ज्याच्याबरोबर भाकरी, चटणी रेडी असते त्याला आपण शिदोरी म्हणतो आणि जे सुक्कं असतं सामान ज्याचं बनवायचंय त्याला आपण शिदा म्हणतो बोलीभाषेत. अशा प्रकारे ते मुलं थांबतात तिथे. एक जण फ्रेश होतो आणि पटकन त्याची शिदोरी उघडून तो खातो आणि झोपतो. दुसऱ्याला काय करावं लागतं, थोडी दगडं गोळा करावी लागतात, लाकूड फाटा गोळा करावा लागतो आणि त्यानंतर तो त्याची भाकरी बनवतो, सामानाची चटणी बनवतो आणि तो ती खातो. आणि तोपर्यंत या दुसऱ्या मुलाची तर निम्मी झोपही झालेली असते. तो मेहनत पडली ना त्याला त्याची सगळे एकत्र करायला. असा दररोजचा दिनक्रम चालतो. शेवटच्या दिवशी शिदोरी ज्याच्याकडे आहे ते संपतं, पण ज्याच्याजवळ शिदा आहे तो बनवतो आणि हा त्याच्याकडे बघत बसतो. शिदा ज्याच्याकडे आहे तो तो जेवण बनवतो आणि ज्या शिदोरी असलेल्या मित्राकडे खायला काहीच उरत नाही, तर मग हा काय करतो, त्याला म्हणतो की चल तू माझ्याबरोबर जेव, आणि मग ते जेवतात. आता ह्या गोष्टीमधून आपण काय शिकायचंय बरं? तुम्हाला ही गोष्ट मी सांगितलीच नाही कधी, आज सांगितली, कारण की शिदोरी म्हणजे काय आहे? तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला दिलेले कपडे, मोबाईल, गाड्या, घर, पॉकेट मनी, हे जे काय आहे ना त्याला आपण काय म्हणतो, स्थावर मालमत्ता वगैरे काही ज्या गोष्टी, भौतिक सुविधा, हे आहे शिदोरी. आणि शिदा काय आहे? तुम्हाला जन्म दिलेला आहे, म्हणजे तुमचं सुंदर मौल्यवान शरीर, बुद्धी, संस्कार, रोजचे अनुभव, शिक्षकांनी तुम्हाला दिलेलं ज्ञान, संस्थेने जे तुम्हाला आतापर्यंत जो दिलेला आधार, प्रेम, सर्व हे जे काय आहे ते शिधा आहे. मग या शिधेचा उपयोग तुम्हाला शेवटपर्यंत होणार आहे. शिदोरी कधी तरी संपेल, ती तुम्हाला राखावी लागेल. कितीही राखली तर ती वाढणार नाहीये जोपर्यंत शिधेसारखा त्याचा वापर नाही होणार. मग या शिधेचा, संस्कारांच्या, शिक्षणाच्या, अनुभवाच्या शिधेचा वापर फक्त तुमच्याचसाठी नाही करायचा आहे, तर समाजासाठीही करायचा आहे. आदरणीय चेअरमन मॅडमने आत्ता जे तुम्हाला सांगितलं आहे, मी त्यातलं काही बोलणार होते पण मॅम बोलले आहेत, तर मी रिपीट नाही करणार, की आपण समाजातल्या लोकांना किती कामी येतो. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, हे खूप वेळेस तुम्ही भाषणांमध्ये ऐकलं असेल. आपल्याला किती लागतं जगण्यासाठी? आपण आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्यानंतर जे उरतं ते आपण आपल्या समाज बांधवांसाठी मदतीला उभं राहायला पाहिजे. आणि मी असं म्हणणार नाही की इतरांच्याच आनंदासाठी सतत झटत राहा, परंतु आपण जर कुणाच्या तरी आनंदाचं कारण बनलो तर आपलं जीवन सार्थकी होणार आहे. मुलांना तुम्हाला वर्षभर आम्ही अभ्यास करा, 12वीला जरा जास्त म्हणतो 11वीपेक्षा, की सारखा अभ्यास करा. प्रेझेंटीच्या बाबतीमध्ये मी म्हणेल की खरंच ह्या बॅचचे मुलं शेवटपर्यंत खूप चांगली उपस्थिती होती, त्यासाठी मला खूप आनंद होतो. नाहीतर जनरली प्रिलिमच्या आजूबाजूला मुलं खूप ॲबसेंट राहायला लागतात, तर 11चे मुलं चांगले प्रेझेंट राहतात, त्यांनी हा आदर्श ठेवायला पाहिजे. अभ्यास वाढवा, कुठल्याही प्रकारचे गैरप्रकार एक्झाममध्ये करू नका. यावर्षी खूप स्ट्रिक्ट आहे मागच्या वर्षीपेक्षा, त्यामुळे तुमचं कुठलंही शैक्षणिक नुकसान होणार नाही शेवटी शेवटी, त्याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. कुठल्याही प्रलोभनांना, कॉपीसारख्या प्रलोभनांना बळी पडू नका. तुम्हाला जेवढं येतं तेवढं अगदी मनापासून लिहा, कोणीच नापास होणार नाही, सर्व मुलं पास होणार आहे, 100% रिझल्ट येणार आहे. आजच जेईचे काही रिझल्ट आम्हाला मिळाले आणि मी सर्वप्रथम आपल्या जेईच्या टीमचे इथे एकच व्यक्ती आहे, अमोल सर, आणि आमच्या गाईड डॉक्टर कदम मॅम यांचे मी अभिनंदन करते. जेईचा खूप छान रिझल्ट आला आहे, कौस्तुभचा त्यात टॉपर रिझल्ट आहे. संध्याकाळपर्यंत तुम्हाला हे कळेल स्टेटसवर आमच्या. तर जे काही मुलं आहेत 12वीच्या ज्यांना जेई नीटसाठी करायचं आहे अप्लाय, ते अजूनही करू शकता. सीईटीचा मागच्या वर्षीचा रिझल्ट फॅन्टॅस्टिक होता, म्हणजे आम्हाला बॅनरवरती जागा नव्हती मावत, इतके फोटो आणि रिझल्ट होते. तर मला वाटतं तुम्ही रेकॉर्ड ब्रेक करण्याचा प्रयत्न करा.